नमस्कार, लगावबत्तीमध्ये मी ऋषिकेश तुमचं खूप स्वागत करतो. असं म्हणतात की माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये त्याच्या शरीराच्या आसपास असणारी ऊर्जा, त्याचा ऑरा हा खूप महत्त्वाचा पार्ट असतो. तर ऑराची चर्चा आपण सध्या वेगवेगळ्या पातळीवर किंवा सोशल मीडियावर ऐकतच असतो. तर ऑरा या कन्सेप्टबद्दल आपल्याला जानकी पाचरणे मॅम आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्या संदर्भातली सगळी माहिती ते आपल्याला देणार आहेत. नमस्कार मॅम, लगावबत्तीमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मला ऑरा ही जी कन्सेप्ट असते बेसिकली ही काय आहे?
अ, जशी आपली एक फिजिकल बॉडी असते तशी आपली एक एनर्जी बॉडी असते. तर आपली याच्या फिजिकल बॉडीच्या काही इंचेस बाहेर हा ओरा असतो. तो एक एनर्जीच्या फॉर्ममध्ये असतो. तो प्रत्येक माणसाचा असतो. प्रत्येक जीव ज्याला आहे त्याच्या सगळ्याचा ओरा असतो. झाडांपासून प्राणी, प्रत्येक गोष्टीचा एक ओरा असतो. सो आपण जेव्हा बघतो की मोठे मोठे इन्फ्लुएन्सर असतात, पॉलिटिशियन्स असतात, धर्मगुरू असतात, त्यांचं मोठ्या प्रमाणावर ऐकलं जातं. हे कशामुळे ऐकलं जातं? जेव्हा त्यांचा ओरा, जेव्हा तुम्ही कुठलीही गोष्ट मोठ्या ओरासोबत करता त्या गोष्टीला सक्सेस जास्ती मिळतं. म्हणजे आमच्याकडे जे काय काय क्लायंट येतात आणि ही जी आम्ही थेरपी वापरतो that is a non touch therapy आणि ही एक कॉम्प्लिमेंटरी थेरपी आहे. आम्ही कोणालाही सांगत नाही की तुम्ही ओरा जेव्हा क्लेन्झिंगला येता किंवा एखादा जर कोणी आजारी असेल तर त्याचा ओरा क्लेन्स करून त्या आजाराचं प्रमाण करू कमी करू शकतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ओरा माणसाला उपयोगी पडतो. कोणाला इम्प्रेस करायचं असेल, मीटिंगमध्ये तुम्हाला थोडंसं आपलं पुढे टाकायचं असेल मुद्दा,
ऑरा कसा ओळखला जातो?
ऑरा तुम आमच्याकडे ऑरा फील करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे टेक्निक्स शिकवले जातात. सो मी एका ऑर्गनायझेशनबरोबर काम करते. आमचे मेंटॉर श्री एन जे रेड्डी, म्हैसूरपाशी आमचा आश्रम आहे. सो आमचे जे ग्रँड मास्टर आता नाही आहेत, मास्टर चौकॉक सुई, हे एक फिलिपाईन्स बिझनेसमॅन होते आणि आता पूर्ण पूर्ण जगामध्ये जे प्राणिक हिलिंग किंवा ओराबद्दल जे बोललं जातो, so he is our main, he is a pioneer you can say, master Choa Kok Sui.
बरं, ऑरा जो असतो तर आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर कसा परिणाम करतो?
शारीरिक आरोग्यावरती म्हणाल तर शारीरिक आपल्याला ज्या व्याधी होतात, म्हणजे सपोज कोणाचं पोट दुखत असेल, कोणाचं डोकं दुखत असेल, सो ॲज अ हीलर म्हणून आम्ही तो पर्टिक्युलर चक्रास, जो ओरा चक्रासशी पण रिलेटेड असतो, तर तो प्र पर्टिक्युलर भाग आम्ही क्लेन्स करतो आणि त्याच्यामध्ये फ्रेश एनर्जी तिथे देतो. आणि मानसिक म्हणताल तर आमच्याकडे अगदी ही नॉन टच थेरपी असल्यामुळे लहान मुलांपासूनही ही थेरपी देतात. म्हणजे आमचे जे क्लायंट असतात ते ऑस्ट्रेलिया, अमेरिकासारखे असतात आणि तुम्ही हे तुमच्या घरी बसून ते देऊ शकता. इथे पृथ्वीचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कन्सिडर केला जातो. आजकाल खूप साऱ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये पण हीलर्स अपॉइंटमेंट केले जातात. सो ह्याला आमचे मेडिकल असोसिएशनमध्ये आमचे बरेचसे रिसर्च पेपर्स पब्लिश पण झालेले आहेत. सो कर्नाटकामध्ये वगैरे बऱ्याचशा ठिकाणी ॲज अ सिलेबस म्हणून ॲक्सेप्ट केलेला आहे. त्यामुळे हा शास्त्रीय आहे का, ह्याला शास्त्रीय बेस नाही, हा मुद्दाच आता उरलेला नाही आहे.
अ, एखाद्या व्यक्तीचा ऑरा जर वीक असेल तर तो तुम्ही कसा ओळखता?
एखाद्या व्यक्तीचा ओरा जर वीक असेल तर त्या स्वतः त्या माणसालाही तो कळतो, आपल्यालाही कळतो. म्हणजे साधारण त्याला फिजिकल ह्याच्यामध्येही काय काय एलिमेंट दिसतात, डोकेदुखी होते किंवा कुठे अशा ठिकाणी गेले हॉस्पिटलसारखं किंवा फ्युनरलसारखं, परत आल्यावरती थोडंसं जडतत्व येणं वगैरे अशासारखं. म्हणजे हा जो वीकर ओरा तो बऱ्याचशा निगेटिव्ह लोअर एनर्जीला इन्व्हिटेशन देतो. म्हणजे स्पिरिच्युअलिटीमध्ये निगेटिव्ह अट्रॅक्ट निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्ह अट्रॅक्ट पॉझिटिव्हिटी. सो ह्याच्यामध्ये आम्ही कर्मावरती पण खूप फोकस करतो. जे आपल्या भगवद्गीतेत सांगितले, उपनिषदांवरती सांगितलेलं आहे, ते तिथूनच इथे आलेले आहे, आता वेगळ्या फॉर्ममध्ये आलेलं आहे.
Aura cleaning नावाचा एक प्रकार आहे, तो काय नेमका?
ओरा क्लीन हे बेसिकली चक्रास बेस असतं. सो आमच्या सिस्टीममध्ये ऑरा क्लीन हे टोटली वेगळ्या अर्थाने घेतलं जातं. आजकाल मार्केटिंगसाठी लोक असं म्हणतात की ओरा क्लीन केला जातो. So energy is like a perfume, energy खूप सटलर असते. सो एखाद्याने तुम्हाला जर दावा केला की मी तुमचा ओरा तुमचे क्लीन करून देतो, तो सतत तो नसतो, प्रत्येक दिवसाला एनर्जी बदलत असते. सो तुमचे कर्म, तुम्ही जे विचार करता, दुसऱ्यांविषयी जे देता तुम्ही, इथे सर्व्हिसलाही तेवढं महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही डिवाईनच्या प्लॅनशी जेव्हा एक एकत्व येतं त्या प्लॅनच्या, तर तुमचा ऑरा आपोआपच डेन्सर आणि स्ट्रॉंग व्हायला लागतो.
तुम्ही स्पेसिफिक कुठली पद्धत वापरता ऑरा क्लिनिंगसाठी?
मी प्राणिक हिलिंग वापरते. प्राणिक म्हणजे आपण जे प्राण प्राणा घेतो, जो पंचमहाभूतामध्ये श्वास, हो, त्याच्यामध्ये spiritual healing पण असतं, पण आमच्या ह्याच्यामध्ये प्राणा वापरला जातो.
बरं, असं कोणी आहे का की ज्यांनी aura cleaning केलं आणि त्यांनी तुमच्याशी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला, त्यांचा काय अनुभव होता?
पूर्ण जगभरामध्ये लाखो लोक आता प्राणिक हिलिंग करतात. त्याच्यावरती खूप लोकांना फरक पडला. जसं मी तुम्हाला सांगितलं, आमचे रिसर्च पेपर पब्लिश झालं. So before and after healing सुद्धा हे केसेस आहेत. तर ते पूर्ण आम्ही पुराव्यानिशी सगळीकडे ते पेपर रिसर्च झालेले आहेत.
बरं, याची काही अशी स्पेसिफिक वेळ वगैरे असते, ठिकाण असतं?
ह्याची कुठलीही स्पेसिफिक वेळ नसते. आपण बघतो शक्यतो पौर्णिमा अमावस्येला लिंबू वगैरे पडलेलं असतं रस्त्यावरती. <laughs> सो त्याच्यामध्ये असं म्हणतात की ती घाणेरडी एनर्जी काढतो आणि आपण इतके सेल्फिश असतो की आपल्याला नाही तर दुसऱ्याला म्हणून ते रस्त्यावरती टाकतो. सो प्राणिक हिलिंगमध्ये आम्ही सॉल्ट वॉटर वापरतो. जेवढं आमच्या आमच्या मास्टर ग्रँड मास्टरनी जसं सांगितलंय की खाण्यामध्ये मीठ नका वापरू, पण जे आपण एनर्जी डिसइंटिग्रेट करायला आम्ही सॉल्ट मोठ्या प्रमाणावरती वापरतो. तर ते सॉल्ट वॉटर पाण्यामध्ये ती जी निगेटिव्ह एनर्जी असते ती आम्ही डिसइंटिग्रेट करतो. सो असे खूप सारे टेक्निक्स आहेत, ते आम्ही ह्याच्यामध्ये शिकवतो. सो एनी टाईम जर कोणाला हे शिकायचं असेल तर it is like using updated mobile nowadays. म्हणजे तुम्ही जसं अपडेटेड मोबाईल वापरता तसे हे टेक्निक तुम्ही वापरून तुमचं आयुष्य अजून जास्ती समृद्ध करू शकता.
बरं, ऑराचा हा जो कन्सेप्ट आहे हा फक्त काही विशेष लोकांभोवती असतो की सर्वसामान्यांभोवती असतो?
जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, प्रत्येक माणसाचा ओरा असतो.
म्हणजे सामान्यांनाही aura cleaning वगैरे या सगळ्या प्रोसेस करता येतात?
इनफॅक्ट ते जास्त सक्सेसफुल होऊ शकतात. फिजिकल, मेंटल, सायकोलॉजिकल सगळ्या ह्याच्यामध्ये डिसिजन मेकिंग त्यांची स्ट्रॉंग होते, कारण तुम्ही हायर इमोशन्समध्ये जास्तीत जास्त राहता.
यासाठी आपल्याला काही वेगळं प्रिपरेशन वगैरे करावं लागतं?
नाही नाही, एक अजिबात नाही. आमची योग प्राणविद्या म्हणून जी ऑर्गनायझेशन आहे तिथे हे तुम्हाला कोर्सेस अतिशय मुबलक दरात शिकवले जातात.
तर ऑरा संदर्भातली सगळी माहिती आपल्याला जानकी मॅडमांनी दिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.